नमस्कार, मी संजय सोनवणी. बऱ्याच दिवसांपूर्वी बहुधा जगदीश तळेकरांनी प्रश्न विचारला होता की नागवंश किंवा नागसत्ता किंवा नागपूजा या संदर्भात काही माहिती द्यावी. ही गोष्ट खरी आहे की सध्या नागवंश ही एक संकल्पना फारच लोकप्रिय होते आहे आणि बरेचसे जनसमुदाय आपल्याला स्वतःला नागवंशी असल्याचं समजतात, हे अगदी वास्तव आहे. परंतु वंश ही संकल्पना मुळातच शास्त्रानेच रद्दबातल केली असल्यामुळे तर आपण वंश म्हणण्यापेक्षा नागपूजकांची संस्कृती किंवा नागाला महत्त्व देणारी किंवा नागाला देवक मानणारी किंवा टोटेम मानणारी संस्कृती अशा अर्थाने तो शब्द घेतला पाहिजे. नाग हे मानवी संस्कृतीतल्या आदिम काळापासून अत्यंत एक आकर्षणाचा तो एक भूचर प्राणी आहे. त्याचं कात टाकणं, त्याचं तेजाने सळसळणं, त्याचा फणा काढणं, त्यामुळे त्याच्या भोवती एक अद्भुततेचं एक वलय निर्माण झालं. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ज्यावेळेस मानव भटका होता, टोळ्या करून राहायचा, त्यावेळेस प्रत्येक टोळीचं स्वतःचं असं प्राणी असेल, पक्षी असेल किंवा एखादा वृक्ष असेल, हे एक देवक म्हणून तो किंवा आपलं टोळीचं चिन्ह म्हणून तो वागवायचा आणि ते आपलं एक देवक म्हणून त्याचा त्यांनी स्वीकार केला. नाग भारतामध्ये प्राचीन काळापासून पूजली जाणारी एक प्राणी आहे आणि नुसता पूजलाच नाही, कारण का की त्याची भीती पण आहे, कारण नाग डसला तर मृत्यू होतो हेही माहिती आहे. परंतु नागाभोवती एवढ्या अद्भुत रम्य कथा निर्माण झालेल्या आहेत की नाग दयाळूही असतो, नाग संपत्तीचं रक्षण करतो, तर नाग गावांचं रक्षण करतो, अशा सुद्धा कल्पना आहेत. उदाहरणार्थ ह्युएनसंग ज्यावेळेस भारतात आला होता त्यावेळेस त्याने नालंदा आणि तक्षशिला या शहरांचं रक्षण नाग करत असं म्हणेल. आणि तक्षशिला हे नाव तर तक्षक या नागावरनं पडलं अशी सुद्धा लोकसमजूत आहे. काश्मीरमध्ये तर नाग संस्कृती म्हणजे तिथे नाग नावाची एक नागपूजकांची एक अवाढव्य संस्कृती होती. पण तिथे नाग कशाला म्हणायचे, ते तिथे पर्वतातनं हिमाच्या वितळण्यातनं निर्माण होणारे जे नागमुडी झरे होते त्या झऱ्यांना उद्देशून ते नाग म्हणायचे आणि त्याची ती पूजा करायचे. त्यांनाच नाग समजून, कारण नागासारखेच दिसायचे ते, त्याच्यामुळे त्यांची ती पूजा करायची. निर्मत पुराणानुसार काश्मीरमधली ही सगळ्यात प्राचीन संस्कृती नागपूजकांची संस्कृती. नंतर काही लोक मध्य आशियातनं तिथे आले, त्यांना ते पिशाच्य म्हणायचे आणि त्या दोघांमध्ये संघर्ष झाला आणि नंतर मग संमेलनीकरण झालं आणि त्यांनी फार चांगल्या पद्धतीने एकत्र एक संस्कृती निर्माण केली. आपल्याला लक्षात येईल की इतिहासात जर आपण पाहिलं तर इतिहासात असं म्हणतात की नंदराजे हे नागवंशी होते, नागपूजक होते आणि त्यांचा नाश, नंदांचा नाश चंद्रगुप्त मौर्याने केला. ती बहुतेक कल्पना अशात निर्माण झाली असावी की मोर हा नागाचा शत्रू मानला जातो, त्यामुळे मोर हे चंद्रगुप्त मौर्याचं देवक होतं. तर मग चंद्रगुप्त मौर्याने नागवंशाचा अस्त केला, म्हणजे मोर आणि नाग यांचा शत्रू तर जगजाहीर आहे. त्यातनं निर्माण झालेली ही एक अद्भुतरम्य अशी एक कल्पना आपल्याला म्हणता येईल. नंद प्रत्यक्षात नागपूजक होते की नाही किंवा मुख्य देवक त्यांचं नाग होतं की नाही या संदर्भात मात्र कोणतेही पुरावे नाहीत. पण चंद्रगुप्त मौर्य मात्र त्यांचं मोर हे कुलचिन्ह किंवा टोटेम किंवा देवक होतं याबद्दल मात्र भरपूर पुरावे उपलब्ध आहेत. पुराणांमध्ये आपण पाहिलं तर कांतीपुरी असेल, मथुरा असेल, विदिशा असेल, पद्मावती असेल, येथे नागपूजकांच्या सत्ता होत्या असं पुराणांनी सुद्धा वर्णन करून ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की भारशिव नाग हे नाग नावच आपल्या नावाशी जोडणारा राजवंश फार महत्त्वाचा एक राजघराणं भारतामध्ये होऊन गेलं. त्यांनी फार प्रदीर्घकाळ सत्ता चालवली, पण भारशिव नागांबद्दल फारशी माहिती ऐतिहासिक साधनांमधनं मिळून येत नाही. परंतु हा एक भारताच्या विशाल भागावर राज्य करणारा एक राजवंश होता एवढं मात्र खात्रीलायक आपल्याला म्हणता येईल. नागपूजा ही भारतामध्ये उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत खेडोपाडी, गाव, वस्ती येथे नागपूजा केली जाते, आजही केली जाते, हे आपल्याला माहिती आहे. नागाची पूजा जर आपण धार्मिक महत्त्व पाहिलं तर नाग हिंदू संस्कृतीमध्ये किंवा समणांच्या जैन किंवा बौद्ध संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाची जागा व्यापून उरला आहे. त्यामुळे जैन धर्म असो, बौद्ध धर्म असो, हिंदूमध्ये तर त्याचीही फार प्राचीन काळापासून ती प्रथा होती, हे धर्म नंतरचे, त्यातही जैन आधीचा, बौद्ध धर्म नंतरचा, अशी ही एक ऐतिहासिक कालक्रमानुसार होणारी वाटणी आहे. परंतु नागाचं महत्त्व प्रचंड आहे. तीर्थंकरांचे संरक्षक नाग, पार्श्वनाथांच्या मस्तकावर तर नागांचा फणाच असतो, त्याचं मूर्तिंकन केलं जातं, ते नागफणा मस्तकावर आहे. अशाच पद्धतीने भगवान बुद्धाच्याही काही मूर्ती तशा स्वरूपाच्या मिळून आलेल्या आहेत. तर नागाचं वर्चस्व आपण स्तूप किंवा विहारांमधले जर काही प्रतिमांकन पाहिलं तर नागाचं महत्त्व बौद्ध धर्मातही किती होतं हे आपल्या आज लक्षात येईल. दक्षिणेतले काही सत्ता नागपूजक होत्या.
आणि नाग या नावाने भारतामध्ये असंख्य गावं आहेत. म्हणजे आपलं नागपूरच पहा, नागपूर असेल, नागाव असेल, अशी असंख्य गावं आपल्याला दिसून येतात. आणि अनेकांचं कुलदैवत किंवा ज्याला आपण कुलचिन्ह म्हणू हे नाग आहे. आणि कुलचिन्ह असो अथवा नसो तरी नागपूजा मात्र सर्वत्र मानली जाते. नागाचं महत्त्व हिंदू धर्मामध्ये असं आहे की शिवाच्या गळ्यात नाग असतो, गणपतीच्या कमरेला नागबंध असतो. म्हणजे नागाचं महत्त्व हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतं. परंतु नंतर आलेल्या वैदिक धर्मात मात्र नागाचं शत्रुत्वच आपल्याला दिसून येतं. उदाहरणार्थ ऋग्वेदात आही नावाचा नाग इंद्राने मारला याच्याबद्दलच्या तर असंख्य कथा आहेत. त्याला वृत्र नावाच्या असुराला म्हणजे नागाला कसं ठार मारलं याच्याही कथा आहे. विष्णू हा शेषनागावर पहुडलेला असतो, म्हणजे नाग ही त्याची शय्या आहे. म्हणजे त्याचं नागाचं महत्त्व काय त्यांच्या धर्मामध्ये, तर नाग हा दुय्यम आहे. परंतु शिवाच्या गळ्यात नाग आहे, गणपतीच्या कमरबंद म्हणून नाग आहे. हे झालं धार्मिक महत्त्व. आणि नागमूर्ती विशेषतः विदर्भामध्ये नागपूरच्या आसपास जर आपण पाहिलं तर शेतांमध्ये सुद्धा जे असे आपल्याकडे विरगळ जसे ठेवलेले असतात ना, तशाच प्रकारच्या दगडांवर नागाच्या प्रतिमा अंकित केलेल्या आहेत. असंख्य मिळतात अशा. छोटा नागपूर आहे. भारतामध्ये नाग नावाची किंवा नागरी लिपी आपण जी लिहितो, मराठी किंवा हिंदी भाषा जी लिहितो, ज्या लिपीत लिहितो ती नागरी लिपी. नागरी लिपी ही नावच पडलंय नागावरनं, कारण नागमोळीवरनं घेत ते अक्षरं जातात, त्यामुळे तिचं नाव नागावरनं नागरी लिपी असं पडलं. किंवा नगर आणि नांगर हे शेतीतला उत्पादक महत्त्वाचा घटक नांगर, आणि आपण शहराला नगर म्हणतो, तर हे दोन्ही शब्द हे आले नाग या शब्दावर. आणि नाग याला एवढं महत्त्व मिळण्याचं दुसरं कारण असं आहे की त्याचं पुरुष लिंगाशी साधर्म्य असल्यामुळे नागपंचमी सुद्धा वारुळ ही योनी म्हणून नाग हा त्या योनीत राहतो, म्हणजे त्या वारुळात राहतो, म्हणून वारुळाचंही महत्त्व वाढलं आणि ती जगन्मातेची योनी मानली गेली. आणि नाग हे आदिशिवाचं लिंग असं त्याचं एक धार्मिक प्रतिकात्मक स्वरूपसुद्धा त्याला आलेलं आहे. इतर धर्मांमध्ये म्हणजे जैन असेल, बौद्ध असेल, नाग हे संरक्षक देव या अर्थाने ते आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा नागपूजा केलेली आहे. त्यामुळे नागपूजक हा जर संप्रदाय म्हटला तर हा संप्रदाय नाही आहे, हा भारतीय संस्कृतीचाच एक अविभाज्य भाग आहे. प्रत्येक धर्म आपापल्या पद्धतीने नागपूजा करत असतो. वैदिक लोक आता नागपूजा करू लागले, हिंदूंबरोबर राहून किंवा जैनांबरोबर राहून किंवा बौद्धांबरोबर राहून या ते पूजा उचलल्या. परंतु प्रत्यक्षात जर आपण ऋग्वेद पाहिला किंवा वैदिक साहित्य पाहिलं तर नागाबद्दलचा तिरस्कार आपल्याला दिसून येतो. यक्ष संस्कृती तसंच आहे. यक्ष संस्कृतीसुद्धा तेवढीच पुरातन. यक्ष म्हणजे पुन्हा संरक्षक देवता, गूढ, ज्याला गूढ स्वरूप आहे. उपनिषदांमध्ये ब्रह्म या शब्दाचा प्रतिशब्द म्हणून यक्ष शब्द येतो. हे यक्षसुद्धा जसे हिंदूंमध्ये पूजले जातात तसेच बौद्ध आणि जैनांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पूजले जातात. परखम येथली यक्ष मूर्ती तर जगप्रसिद्ध आहे, हे आपल्याला माहीतच आहे. तर हे यक्ष असेल, नाग असेल, हे भारतीय संस्कृतीचं प्राचीन काळाचं एका कल्पनारम्य समाजाच्या अद्भुतत्वाच्या, ईश्वरी तत्वांच्या किंवा गूढ तत्वांच्या शोधातनं निर्माण झालेली ही प्रतीक आहे. नाग हे असंच गूढ प्रतीक मानलं गेलं, ते भीतीदायकही आहे, परंतु त्याच वेळेस ते संरक्षकही आहे. ही त्याच्या मागची भावना होती आणि ती भावना ही जपलेली आहे. नागावर निघालेले चित्रपटसुद्धा प्रचंड गाजलेले आहेत. मन डोले रे तन डोले रे ते जे गाणं लागलं तर पूर्वी म्हणायचे की थिएटरमध्ये पण नाग यायचे, असं काय होत नाही, कारण नागाला काय ऐकू येत नसतं किंवा सर्पालाच ऐकायला येत नसतं. ते फक्त समोरचा जसा मान डुलवतो तसे तो मान डुलवतो आणि जर तो त्रास दिला असं वाटलं तर तो हल्ला करतो. अदरवाईज सर्प कधी कोणावर हल्ला करत स्वतःहून करत नाही. तसा तो भित्रा प्राणी आहे, तो शक्यतो सटकायचाच प्रयत्न करतो. परंतु जर त्याला असं वाटलं की आपल्या जीवावर बेततंय तर मात्र तो उलटा हल्ला करतो. तर त्याच्या या गुणांवरनं सुद्धा अनेक रूपक कथा लिहिल्या गेलेल्या आहेत, बोधकथा लिहिल्या गेलेल्या आहेत आणि त्या जवळपास प्राकृत साहित्यांमध्ये तर त्याचं भांडार आहे नागांबद्दलचं. नागानंद असेल बौद्ध धर्मातला मोठा तत्वचिंतक, नाग नावाने नाग शब्द असणारे नावंसुद्धा प्राचीन काळापासून भारतामध्ये प्रचंड प्रचलित आहे. ही नागाबद्दलची एक श्रद्धाभाव म्हणा, एक कृतज्ञता म्हणा किंवा त्याला एक कुतूहल म्हणा, परंतु नागांचं हे महत्त्व हे आजही आहे, ते भविष्यात राहील. आता अलीकडे हत्येमुळं किंवा शहरीकरणामुळं त्यांचे अधिवास जो आहे तो माणसानेच आक्रमित केलेला आहे. खरं तर सर्वच नाग किंवा प्राणी पशु पक्षांनी बंड करून उठायला पाहिजे, परंतु ते तसं करणार नाहीत. परंतु माणसानेच आता आपली मर्यादा ओळखली पाहिजे आणि त्यांची पूजा करत आपला वेळ वाया घालून किंवा त्यांना जे गारुडी नाग आणतात त्यांना शिवून त्यांचं तोंड शिवलेलं असतं त्याचे आपण हाल करतो. ते काय दूध पित नसतात तरी आपण दूध पाजायचा मूर्खासारखा प्रयत्न करतो, त्यातनं त्यांचे आपण हाल करतो. हे सुद्धा आपण आता टाळायला पाहिजे. त्यांचा अधिवास त्यांना सर्वच प्राण्यांना, नुसतं नागांनाच नाही, नाग असतील, सर्प असतील, विंचू असतील, इंगळ्या असतील किंवा जे निरुपद्रवी कीटक किंवा प्राणी असतील ते असतील, त्यांचा अधिवास त्यांना आपण मिळू द्यायला पाहिजे. आणि आपण मानवी समाजात राहताना मी नागवंशी आहे, मी सूर्यवंशी आहे, मी चंद्रवंशी आहे या भाकड आणि बोगस कल्पनांपासून सुद्धा आपण मुक्त झालं पाहिजे. कारण वंश ही संकल्पनाच विज्ञानानेच बाद केलेली आहे आणि असं काही नसतं. नागाचे पूजक असू शकतात, नागावर श्रद्धा ठेवणाऱ्यांचा समुदाय असू शकतो, परंतु नागापासून झाला म्हणून त्याचा वंश बनला असं तर काही अनैसर्गिक होऊ शकत नाही. याची पण आपण खबरदारी घेतली पाहिजे. धन्यवाद. नमस्कार.